वैद्यकीय अधिकारी असणारी डॉक्टर महिला पोस्टमॉर्टमच्या ड्युटीवरती होती, पण या ठिकाणी पोस्टमॉर्टम अहवाल बदलण्यासाठी आरोपींच्या मेडिकल रिपोर्ट फिट देण्यासाठी तिच्यावरती दबाव टाकला जात होता. जेव्हा जेव्हा तिनं नकार दिला तिला प्रेशराईज केलं गेलं, तिच्या विरोधात कमिटी बसवली गेली. यावेळी तिनं उत्तरात आपल्यावरती होणारा अन्याय सांगितला, लेखी सुद्धा बऱ्याचदा लिहून दिलं, पत्रव्यवहार केले, आपल्या वरिष्ठांच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या कानावरती या गोष्टी घातल्या, पण तिला त्यावरती उडवाउडवीची उत्तरांशिवाय काहीच मिळालं नाही. तिनं DYSPना सुद्धा पत्र लिहिलं, ज्यात पोलिसांनी राजकीय दबावाचा मुद्दा हायलाईट केला, पण त्यावरती तोडगा काही मिळाला नाही, म्हणून तिनं आपल्याच आयुष्यात संपवून या सगळ्या मुद्द्याला पूर्णविराम दिला. तिच्या आत्महत्येला सुसाईड नोटचा आधार घेत शारीरिक अत्याचार झाल्याचं रूप दिलं गेलं, पण कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार तिच्या हातावरची असणारी सुसाईड नोटची हँडरायटिंग ही तिची नाहीच. तिच्यावर होणाऱ्या दबावापोटीच तिनं आत्महत्या केली. आता खरं कारण काय समोर येईल न येईल, पण तिच्यावरती सुरू असलेल्या अत्याचाराचा अन्यायाचा साक्षीदार आता समोर आलाय आणि त्यामुळे महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणाला नवीन वळण लागण्याची शक्यता आहे. एका महिलेनं असा दावा केला आहे की तिच्या मुलीच्या मृत्यूचा खोटा पोस्टमॉर्टम रिपोर्ट तयार करण्यासाठी डॉक्टर महिलेवरती दबाव टाकण्यात येत होता. मुलीच्या सासरच्या मंडळींकडून शवविच्छेदन अहवाल बदलण्यासाठी पोलीस तसेच राजकीय दबाव टाकण्यात येत होता, असा आरोप महिलेनं केला. या आरोपानंतर या प्रकरणाला वेगळे वळण मिळण्याची शक्यता आहे. भाग्यश्री मारुती पंचांगणे नावाच्या एका महिलेनं सांगितलं की तिच्या मुलीचं लग्न एका लष्करी अधिकाऱ्यासोबत झालं होतं, पण तिच्या सासरच्या मंडळींकडून वारंवार अत्याचार करण्यात येत होता. एके दिवशी तिनं आपल्या मुलीच्या आत्महत्येची बातमी कळाली. महिलेनं सांगितलं की मुलीच्या मृत्यूचा खोटा पोस्टमॉर्टम अहवाल तयार करण्यासाठी डॉक्टरवरती दबाव टाकण्यात येत होता. महिलेनं दावा केला की दीपालीचा मृत्यू नैसर्गिक झाल्याचं शवविच्छेदन अहवालात म्हटलं गेलं. भाग्यश्रीने या घटनेची योग्य चौकशी करण्याची मागणी केली. भाग्यश्रीने दिलेल्या माहितीनुसार मुलगी दीपालीचं लग्न लष्करी अधिकारी अजिंक्य हनुमंत निंबाळकर यांच्याशी झालं होतं. दीपालीच्या सासरच्या मंडळींकडून जाच सुरू होता, वारंवार मारहाण देखील करण्यात येत होती. 19 ऑगस्ट रोजी अजिंक्यनं दीपालीला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, मात्र रुग्णालयातच पोहोचल्यानंतर डॉक्टरांनी दीपालीचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. भाग्यश्रीने सांगितलं की दीपालीचा मृत्यू नैसर्गिक नसून हत्या असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला. अजिंक्यच्या कुटुंबियांनी राजकीय तसेच पोलिसांच्या संबंधांचा वापर करून शवविच्छेदन अहवालात बदल केला असा आरोप भाग्यश्रीनं केला. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे घटनेच्या एका महिन्यानंतर पोलिसांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट तिला सोपवला. त्यामुळे या डॉक्टर महिलेवरती दबाव होता याचा पहिला साक्षीदार आता समोर आलाय असं म्हणायला काही हरकत नाही, कारण आपल्यावरती होणाऱ्या अन्यायाचे लेखी गोष्टी तिने बऱ्याचदा दिल्या होत्या, पण याची दखल तेव्हा घेतली गेली नव्हती. त्यामुळे आता याची दखल कितपत घेतली जाईल हाही मुद्दा आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये आणखीन कोणत्या गोष्टी समोर येत आहेत, तपासात कुठल्या गोष्टी समोर येत आहेत, कोणते खुलासे होत आहेत, हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल.